सोलापूर शहर गुन्हे शाखेने RTO रोडवरील समर्थ ज्वेलर्स दुकानावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या 6 जणांच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. कोयता व पिस्तूलचा धाक दाखवून दागिने लुटण्याचा प्रयत्न झाला होता, मात्र दुकानदारांच्या तत्परतेने आरोपी पळून गेले. घटनेचा तपास करताना पोलिसांनी 125 CCTV footage तपासून आरोपींचा ठाव ठिकाणा शोधला आणि यतीमखाना परिसरातून तिघांना ताब्यात घेतले. चौकशीत साहिल समर्थ, सार्थक गायकवाड, अजिंक्य चव्हाण, विशाल जाधव, अनिकेत गायकवाड आणि एक अल्पवयीन असा टोळीचा उलगडा झाला. या टोळीने पूर्वी पेट्रोल पंपावर 39,000 रुपयांची चोरी केल्याची कबुली दिली आहे. कारवाई दरम्यान पोलिसांनी कोयता, मोटरसायकल, मोबाईल फोन व ॲक्टिवा जप्त केली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या पथकाने केली.
ॲक्टिवा टाईप निळ्या रंगाच्या गाडीमध्ये 3 आरोपी आत आलं आणि त्यांनी कोयता वगैरे वापरलं आणि तिकडच्या काच वगैरे फोडून मालकांना धमकवलं, बॅग भरा वगैरे वगैरे. पण तिथून काय ओरडाओरडी झालं आणि गर्दी जमल्यामुळे त्यांनी तिथे जगा सोडून पळून गेलं. त्यानुसार आम्ही 309(4), 62, 351(2) 3, 324(3), 3 3(5) आणि हत्यार कायदा 425 अन्वये गुन्हे दाखल करून विजापूर नाका पोलीस स्टेशनला दाखल करून पुढील तपास सुरू केलं. हे गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्हाला जेवढं लीड होतं त्यानुसार जुनी मोडस ऑपरांडीचे आरोपी शोधणे आणि इतर तांत्रिक आणि स्थानिक पातळीवरून गुप्त माहितीदारांकडून माहिती काढून फील्डवर्क करून तपास करण्याचे काम सुरू केलं होतं. DCP zone Shri Kabade, DCP crime Shrimati Patil, DCP traffic Shri Hasan आणि त्यांच्या सर्व टीमनी पूर्णपणे म्हणजे अगदी ट्रॅफिकच्याही अंमलदार यात ते त्या रिसेंबलिंग वाहनबद्दल माहिती गोळा करणे आणि क्राईम आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस स्टेशनच्या DB आम्ही वापरून शोध मोहीम काढलं होतं. आपलं सर्वांना माहितीच आहे. त्यानुसार आता गुन्हे डिटेक्ट होऊन त्यात आतापर्यंत 5 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत.